दिंडोरी तालुक्यातील चारोसे येथे काकानेच वर्षीय पुतणीवर केला लैंगिक अत्याचार नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात काका पुतणीच्या नात्याला काळे काकाने अडीच वर्षीय पुतणीवर लैंगिक अत्याचार केल्याने जडगाव नंतर दिंडोरी तालुक्यातील धक्कादायक घटनेमुळे परिसरात संतापाची लाट पसरली आहे लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमास वणी पोलिसांनी अटक केली असून पीडित मुलीच्या आईच्या तक्रारीवरून वणी पोलिसांनी पोस्को अंतर्गत बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे या घडलेल्या प्रकाराबाबत चारोसे गावासह संपूर्ण दिंडोरी तालुक्यात संतापाची लाट उसळली असून आरोपीवर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी परिसरातून केली जात आहे याबाबत वणी पोलिस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी दिंडोरी तालुक्यातील चारोसे येथील मुलगी आपल्या घरासमोर अंगणामध्ये खेळत असताना सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास पीडित मुलीचा चुलत काकाने तिला घरासमोरून घेऊन गेला मुलगी बराच वेळ झाला तरी दिसत नाही म्हणून तिच्या घरातील लोकांनी तिचा आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला असता रात्री आठ वाजेच्या सुमारास सदर मुलगी घरापासून काही अंतरावर असलेल्या उसाच्या शेतात संशयित आरोपी रतन भास्कर गांगुर्डे वय वर्ष एकवीस राहणार चारोसे तालुका दिंडोरी जिल्हा नाशिक मुलीसहित दिसून आला दरम्यान याबाबत पीडित मुलीच्या आईचा जबाब नोंदवून तक्रार वणी पोलिसात दाखल करण्यात आली भादवी एकशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे शहात्तर दोन फ तीनशे शहात्तर अ ब भादवी कलम चार सहा कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील करत आहेत लोकशाही हक्क न्यूज चॅनलसाठी मुक्ताराम बागुल नांदगाव प्रतिनिधी